शिरोळ तालुका मातंग समाजाच्या वतीने साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मातंग समाजाच्या वतीनं शिरोळ तालुक्यामध्ये एक चार दोन हजार तेवीस रोजी आम्ही मातंग एल्गार महामोर्चा आयोजित करण्यात आला होता. विविध मागण्यापैकी अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण व संशोधन संस्था मागणी प्रामुख्यानं करण्यात आली होती. सरकारने या मागणीची दखल घेऊन समाजाला न्याय देण्यासाठी ही मागणी मान्य केली, त्याबद्दल सरकारचे अभिनंदन. अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण व संशोधन संस्था ही मंजूर व्हावी म्हणून मातंग समाज गेल्या अनेक वर्ष सरकारकडे मागणी करीत होता. मातंग समाजाचे फक्त एकच मागणी आहे, आमच्या हक्काचे जे आहे ते आम्हाला मिळाले पाहिजे, यासाठीच या स्वतंत्रची मागणी केली आहे. मातंग समाजाच्या लढ्याला यश आले आहे. लढाऊ नेतृत्वाचे अभिनंदन करीत आहोत. यासाठी क्रांती चौक जयसिंगपूर येथे साखरपेढे वाटून समाजाच्या वतीने आनंद उत्सव साजरा कर करीत आहेत. समाजातील प्रमुख कार्यकर्ते माननीय दिगंबर सकट, शाहीर आवळे, शशिकांत गाडगे, अनिल लोंढे, श्रीनिवास आवळे, ॲडव्होकेट शीतल कांबळे, रमेश शिंदे, किरण कांबळे, सुरेश कांबळे, उमेश आवळे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.